मोन्था चक्रीवादळ आता वेलमार्क लो प्रेशरमध्ये रूपांतरित झाले, तर अरबी समुद्रात अजून डिप्रेशन कायम आहे. त्यामुळे मध्य भारतावर महाराष्ट्रासहित मोठं पावसाळी क्षेत्र तयार झालं आहे. अरबी समुद्रातील डिप्रेशन अतिशय नागमोडी पद्धतीने त्यांनी प्रवास केलेला आहे. अजूनही ते अस्तित्वात आहे, परंतु ते ना गुजरातकडे ना महाराष्ट्राकडे कुठेही गेलेलं नाही. मात्र त्याचा जो घेर आहे त्यामुळे कोकण किनारपट्टी, गुजरात या ठिकाणी पाऊस झालेला आहे आणि त्याची ट्रफ किंवा एक द्रोणीय स्थिती ही भारतावर असल्यामुळे भारताच्या बऱ्याच राज्यांमध्ये पाऊस होतोय. आपण गेल्या आठवड्यामध्ये म्हणजे ऑक्टोबरचा गेला आठवडा एकोणतीस तारखेपर्यंत जर महाराष्ट्रातली परिस्थिती बघितली तर महाराष्ट्राच्या केवळ सांगली आणि चंद्रपूर जिल्ह्याचा अपवाद वगळला तर सर्व जिल्ह्यांमध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस झाला आहे. थोडा कोल्हापूर, सोलापूर आणि वर्ध्यामध्ये सामान्य पावसाची नोंद जरी झाली असली तरी बाकी सर्व जिल्ह्यांमध्ये अतिरिक्त पावसाची नोंद झाली आहे. त्यामुळे हा आठवडा महाराष्ट्रासाठी खूप पावसाळी ठरला. आपण जर सीझनल मॅप तपासला तर एक ऑक्टोबरपासून एकोणतीस ऑक्टोबरपर्यंत म्हणजे संपूर्ण ऑक्टोबर आपण म्हणूयात, या कालावधीमध्ये नंदुरबार, धुळे, नाशिक आणि पालघर, काही प्रमाणात ठाणे जिल्ह्यामध्ये देखील आणि रायगड जिल्ह्यात किंवा सिंधुदुर्गमध्ये, परभणीमध्ये, छत्रपती संभाजीनगरमध्ये पाऊस अधिक झालेला आहे. उर्वरित महाराष्ट्रामध्ये मात्र फारसा पाऊस झालेला नाही आहे ऑक्टोबरच्या एकूण. मात्र आपण गेल्या आठवड्यातला जो वृत्तांत बघितला त्यामध्ये मात्र पावसाची नोंद झालेली आहे आणि तसा ऑक्टोबर फार पावसाळी असत नाही. काही वर्षापासून आम्ही असं निरीक्षण करतोय की जूनमध्ये कमी पाऊस पडतो, परंतु ऑक्टोबरमध्ये अधिक पावसाची नोंद होते. आज भारतीय हवामान खात्याने चार आठवड्याचा अंदाज जाहीर केलेला आहे आणि हा जवळपास सत्तावीस नोव्हेंबरपर्यंत आहे. त्यामुळे जवळपास संपूर्ण नोव्हेंबरचा अंदाज आपल्याला या मॉडेलमधून येतो. एक्सटेंडेड मॉडेल गाईडलाईन नावाचं हे एक मॉडेल आहे आणि या मॉडेलमध्ये आपल्याला अजूनही तीस तारखेपासून सहा तारखेपर्यंत पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे. कारण जोपर्यंत अरबी समुद्रात डिप्रेशन आहे तोपर्यंत महाराष्ट्रात पाऊस होण्याची शक्यता राहणार आहे. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर सहा नोव्हेंबरपासून तेरा नोव्हेंबर महाराष्ट्रात फारसं पावसाळी वातावरण असणार नाही. शिवाय आपण तेरा नोव्हेंबर ते वीस नोव्हेंबर किंवा वीस नोव्हेंबर ते सत्तावीस नोव्हेंबर महाराष्ट्रात पावसाची कोणतीही शक्यता नाही. भारताच्या भूभागावर वेगवेगळ्या ठिकाणी चार सायक्लोनिक सर्क्युलेशन्स आहेत. यामध्ये एक राजस्थानच्या आणि दिल्लीच्या दरम्यान आहे, एक पूर्व भारतामध्ये आहे मोन्था चक्रीवादळामुळे, एक अरबी समुद्राच्या मोन्था चक्रीवादळामुळे एक विदर्भामध्ये आहे, तर दुसरं तर एक डिप्रेशन हे अरबी समुद्रामध्ये आहे. अशा चार सिस्टम आपल्याला दाखवलेल्या आहेत. मोन्था चक्रीवादळाचा रूट जर बघितला तर ते तेवीस तारखेला बंगालच्या उपसागरात तयार झालं आणि आज तीस तारखेला ते विदर्भामध्ये होतं. मात्र जसं जसं भूभागावर आलं त्याच्याप्रमाणे त्याचे ताकद कमी झाली. डीप डिप्रेशन, डिप्रेशन, कमी दाब असं करत वेलमार्क लो प्रेशर या स्वरूपामध्ये ते आता पुढील म्हणजे मध्य प्रदेशमध्ये, त्यानंतर उद्या अगदी उत्तर प्रदेशमध्ये, नंतर बिहारमध्ये असं सरकत पुन्हा एकदा पूर्व भारताकडे जाण्याची शक्यता आहे. उद्या एकतीस तारखेला जी एफ एस मॉडेलने विदर्भ, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग आणि उत्तर महाराष्ट्रात, थोडा कोकणात देखील पावसाचा अंदाज दिला आहे. मात्र एक तारखेपासून महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण केवळ विदर्भात तुरळक पावसाचा अंदाज आहे. दोन तारखेला विशेष पाऊस नाही. तीन तारखेला थोडं उत्तर महाराष्ट्रात पावसाची शक्यता किंवा मराठवाड्यात पावसाची शक्यता जी एफ एसने व्यक्त केली आहे. थोडं मध्य महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रात अरबी समुद्रातील डिप्रेशनचा परिणाम चार तारखेला अपेक्षित आहे. हा डिप्रेशनचा प्रभाव आपल्याला पाच तारखेला देखील उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात दिसू शकतो असा जी एफ एसचा अंदाज आहे. थोडं दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्रात तुरळक पावसाचा अंदाज सहा तारखेला आहे. सात तारखेपासून मात्र या मॉडेलने पावसाचा अंदाज दिलेला नाही, म्हणजे पाऊस उघडणार आहे. अरबी समुद्रातील सिस्टममुळे थोडं उत्तर महाराष्ट्र आणि कोकणात उद्या देखील पावसाचा अंदाज कायम आहे. अरबी समुद्रातील सिस्टम थोडी किनारपट्टी भागाकडे सरकण्याची शक्यता आहे आणि मध्य भारतावरील पुढे गेलेल्या सिस्टमवर देखील अरबी समुद्रातून वारे खेचले जात असल्यामुळे थोडं विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र पावसाची शक्यता आहे. अरबी समुद्रातील डिप्रेशनचा परिणाम थोडा उत्तर महाराष्ट्र, उत्तर मराठवाडा असा एक तारखेला असण्याची शक्यता आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील पावसाचं वातावरण अजून एक तारखेपर्यंत आहे. दोन तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये पावसास अनुकूल ढग आहेत.
तीन तारखेला मात्र या पावसाचा प्रभाव महाराष्ट्रावरचा कमी व्हायला सुरुवात होईल. चार तारखेला तुरळक पावसाचा अंदाज आहे महाराष्ट्रामध्ये. पाच तारखेला देखील महाराष्ट्रात तुरळक पावसाचा अंदाज कायम आहे. सहा तारखेला देखील तुरळक पावसाचा अंदाज महाराष्ट्रात कायम आहे. सात तारखेपासून उत्तर महाराष्ट्र विदर्भाकडून पाऊस उघडायला सुरुवात होईल. आठ तारखेला विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्रातील पाऊस उघडण्यास सुरुवात आहे. नऊ तारखेला महाराष्ट्रातील पाऊस माघार घेतोय. दहा तारखेला पश्चिम महाराष्ट्रात किरकोळ पावसाळी परिस्थिती आहे. अकरा तारखेला मात्र महाराष्ट्रातील पाऊस संपतोय. परंतु एक बाब आपल्याला चौदा तारखेला बघायला पाहिजे की अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान एक नवीन वादळी प्रणाली विकसित होणार आहे. त्यामुळे नेमकी तिचा काही परिणाम भारतावर होणार आहे का, महाराष्ट्रात होणार आहे का, यावर मात्र आपल्याला लक्ष ठेवावं लागणार आहे. आपण बदललेल्या अंदाजानुसार सहा तारखेपर्यंत जर अंदाज बघितला तर महाराष्ट्र महाराष्ट्रात सर्वदूर अजून सहा तारखेपर्यंत पावसाचा अंदाज आहे. त्याची तीव्रता थोडी उत्तर महाराष्ट्रात आणि नाशिक जिल्ह्यामध्ये अधिक असण्याची शक्यता आहे. मात्र सहा तारखेनंतर किरकोळ पावसाळी परिस्थिती पश्चिम महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्र, दक्षिण कोकणात राहणार आहे. त्यामुळे विशेष अशा प्रकारचं वातावरण आपल्याला या ठिकाणी सहा तारखेनंतर बघायला मिळणार नाही. हे उर्वरित महाराष्ट्रातला पाऊस उघडणार आहे. त्यामुळे जशी ही उघडीप मिळेल, वापसा होईल, आपण आपली शेतीचे कामं करा, पेरण्या करा. त्यामुळे पेरणीसाठी आता शेतकऱ्यांनी थांबायची गरज नाही. अरबी समुद्रातील सिस्टमचा नाशिक जिल्ह्यावर जास्त परिणाम होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर पालघर आणि ठाण्यात देखील अजून परिणामाची शक्यता आहे. अरबी समुद्रातील डिप्रेशनच्या प्रभावामुळे जसं गुजरातमध्ये पाऊस होणार आहे तसाच नंदुरबार, धुळे, जळगाव, मालेगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, पुणे, साताऱ्यापर्यंत पावसाची शक्यता आहे. हे डिप्रेशन एक तारखेला गुजरातवर सरकण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे धुळे, नंदुरबारमध्ये पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. दोन तारखेला तसं विशेष पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये नाही आहे. तीन तारखेलाही विशेष वातावरण नाही आहे, केवळ ढगाळ परिस्थिती आहे. चार तारखेलाही विशेष वातावरण महाराष्ट्रात नाही आहे, केवळ ढगाळ परिस्थिती आहे. पाच तारखेला मात्र थोडं मराठवाडा म्हणा किंवा पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात पावसाचा अंदाज येतोय हलक्या स्वरूपात. सहा तारखेला तशी किरकोळ ढगाळ परिस्थितीच आहे महाराष्ट्रामध्ये, परंतु हे स्थानिक वातावरण आहे, त्यामुळे यामध्ये विशेष पावसाची शक्यता नाही आहे. कोकणात सात तारखेला थोडी अधिक ढगाळ परिस्थिती असण्याची शक्यता आहे. आठ तारखेलाही कोकणात ढगाळ परिस्थिती आहे, परंतु हे केवळ आर्द्रता आहे, यामध्ये फारसं पावसाळी वातावरण नाही आहे.
त्यामुळे हे जे वातावरण आहे किरकोळ पावसाचं वातावरण आहे, त्यामुळे फार घाबरून जाण्याची परिस्थिती नाही आहे. नऊ तारखेला विदर्भातून थंडीचं प्रमाण वाढायला सुरुवात होईल. दहा तारखेला नागपूर, गोंदिया, गडचिरोलीमध्ये चौदा ते तेरा अंश सेल्सिअसपर्यंत तापमान उतरणार आहे. आपण तीच परिस्थिती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये थंडीस अनुकूल परिस्थिती जी होणार आहे साधारणपणे ती अकरा तारखेला होईल. बारा अंश सेल्सिअस गोंदियामध्ये तापमान नोंदलं जाईल बारा तारखेला. आपण बघतो तेरा तारखेला गोंदियामध्ये बारा अंश सेल्सिअस तापमान आहे. याचा अर्थ असा आहे की थंडीचं प्रमाण हे दहा तारखेनंतर जोरदार वाढेल. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.